आपण शिक्षण सप्ताह घेतला तसंच या मुख्यमंत्री माझी शाळा या अभियानांतर्गत आपण आता सहभागी होतो आहे आज पाहतो आपण करुणाईला ज्या व्यसनाधीन करून होत आहेत त्यावरून व्यसनाधीनतेच्या आहारी जो करून जातो आहे तर या ठिकाणी आपल्याला या माध्यमावरती शपथ घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला दुसरी शपथ आहे ती आपल्या तिरंग घ्यायची मग मी विनंती करतो की त्यांनी शपथ द्यायची आहे संविधान आपल्याला अधिकार दिले परंतु अधिकारासोबतच आपल्याला कर्तव्य दिले आहे कर्तव्यामध्ये आपलं देशाचे जे प्रतीक आहे त्या प्रतीकाचा आपण मान राखला पाहिजे राष्ट्रध्वज असो किंवा एखादा आपला राष्ट्रीय पक्षी असो किंवा राष्ट्रप्रयोग तर या तिरंग्यासाठी आपल्याला दीडशे वर्ष स्वातंत्र्यासाठी इंग्रजांच्या विरुद्ध लढावं लागलं अठराशे स्वातंत्र्याचा आला आपण म्हणतो स्वातंत्र्याचं पहिलं युद्ध होत हा तिरंग्यापर्यंत आपल्याला येण्यासाठी कितीतरी हुतात्म्यांनी आपल्या बलिदान दिलं महात्मा गांधी असेल हो भगतसिंग असेल हो तर या सगळ्यांमधून आपल्याला आत्ता दिसून येत आहे म्हणून त्यावेळेला ऊर्जा तो होते हैं, पुर्जा पुर्जा होते हैं।, हैं। तथा युवाओं की शक्ति समाज एवं देश के विकास में महत्वपूर्ण योगदान होता है अतः यह आवश्यक है कि नशा मुक्त भारत अभियान में सर्वाधिक नशा मुक्त संख्या में युवा जुड़े देश की इस चुनौती को देश की चुनौती को स्वीकार करते हुए स्वीकार करते हुए हम आज नशा मुक्त भारत अभियान के हां नशा मुक्त भारत अभियान के अंतर्गत एकजुट होकर हम भारत एकजुट होकर प्रतिज्ञा तो लेते करते हैं कि प्रतिज्ञा करते हैं कि न केवल समुदाय न केवल तो तो समुदाय परिवार परिवार मित्र बल्कि मित्र बल्कि स्वयं को भी नशा मुक्त कराएंगे क्योंकि तो बदलाव की शुरुआत क्योंकि की शुरुआत अपने आप से होनी चाहिए अपने आप, अपने अपने आप से होनी चाहिए इसीलिए आज हम सब मिलकर आज हम सब मिलकर अपने जिले यौतम अपने जिले को नशा मुक्त करा करने का को नशा मुक्त उल्ट निश्चय करेंगे मैं प्रतिज्ञा करता हूँ की अपने देश को नशा मुक्त करने के लिए आपली क्षमता हर संभव प्रयास करू आणि ती या वर्षी पण राबवण्यात येत आहे या किती आपण या ठिकाणी एक शपथ घेऊया तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आज समोर करा